आम्ही म्हटलं होतं उद्धवजींना की आपण मराठी, महाराष्ट्र, हिंदू, हिंदुत्व याचे पुरस्कर्ते आहात. चांगली संधी आली आहे. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर मार्गावरच राहुल गांधीजी येत आहेत, तर सभेआधी समोर स्वातंत्र्यवीर सावरकर सदनात किंवा स्मारकात त्यांना नतमस्तक व्हायला घेऊन जा. तेही उद्धवजींनी केलं नाही, त्याचा उल्लेखही केला नाही. भर भाषणामध्ये या विषयावर, सावरकरांच्या बदनामीच्या विषयावर आमची रोखठोक भूमिका आहोत. कारण दरवेळेला ते न विचारता म्हणतात आमचा पक्ष मर्दांचा आहे. मग मर्दाच्या पक्षाने सावरकरांच्या बदनामीवर मर्दुमकी का नाही दाखवली, बोटचेपी भूमिका का घेतली? आणि त्यामुळे भ्रष्टाचारी काँग्रेसच्या हातामध्ये बाहुली रूपी मशाल ही त्यांनी आता दिली. आणि आता आम्ही आहोत, आमचा पक्ष आहोत मर्द, आमचा पक्ष आहोत मर्द, अशा गमछा माराल खुशाल अशी स्थिती आजची आहे.